चवीला रुचकर, हेल्दी आणि भूक वाढवणारी अशी बहुगुणी आवळ्याची चटणी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी मध्यम आकाराचे 4 आवळे धुवून पुसून चिरून घेतले आहे. अर्धी वाटी मी पुदिना घेतला आहे, 1 वाटी कोथिंबीर चिरून घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, आलं, मीठ आणि गुळाचा तुकडा घेतला आहे एक छोटा. मी सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आपण चिरून घेतलं आहे कारण ते जेव्हा आपण पल्स मोडवर ही चटणी चालवणार आहे त्यावेळी एकसारखी ती वाटल्या जाते आणि सर्व पदार्थ, मसाल्याचे जे पदार्थ आहेत, तिखट, मीठ आणि जिरं, ते छान चटणीला लागतं, म्हणजे एकसारखं लागतं. त्यामुळे आपण हे चिरून घ्यायचे आहे आणि चटणी ही पल्स मोडवरच करायची आहे. म्हणजे एकदा थोडा वेळ चालवायचं मिक्सर आणि बंद करायचं, एकसारखं नाही चालवायचं मिक्सर. दुसरं मी याच्यामध्ये गूळ ॲड केला आहे. गुळाने थोडा गोडसरपणा येतो चटणीला. आवळा हा तुरट असतो आणि गुळाच्या त्या गोडपणाने ती चटणी छान लागते, चटपटीत लागते. आल्याने पण आल्याचा एक तिखटपणा वेगळा असतो म्हणून आपण आलं पण घातलं आहे. आणि चवीनुसार तुम्ही मीठ आणि तिखट घालू शकता. मिरची पण याच्यात घालता येते, पण मला यावेळी तिखटाचीच करायची होती. शिवाय ही चटणी आपण जे वरण करतो फोडणीचं त्याच्यात ती 2 चमचे जर आपण ही चटणी घातली तरीही तिची चव छान लागते. वरणाला पण एक वेगळी चव येते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे थंडीपासून होणाऱ्या आजारापासून आपलं संरक्षण होतं. अशी चवदार चटणी तुम्ही नक्की करून पहा, खूप सोपी आहे. आणि आवडली तुम्हाला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.